नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी सचिन कोकणे तुमच्या सर्वांची आवडती या सारे शिकूया स्पर्धा परीक्षा Live या यूट्यूब चॅनेलवरती अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनेलवरती आपण मागील 8-10 वर्षांपासून Nmms परीक्षेचा सर्वाधिक अभ्यास उपलब्ध करून दिला आहे आणि तुम्हाला मी जसं म्हटलं त्या पद्धतीने संपूर्ण विषयांचा रॅपिड स्टडी सुद्धा आपण आपल्या चॅनेलवरती नुकताच आजपर्यंत घेतलेला आहे. 100% सर्वच्या सर्व विद्यार्थी या स्कॉलरशिपमध्ये उत्तीर्ण होतील. 48,000 रुपयाची स्कॉलरशिप प्रत्येकाला मिळेल याची मी 100% तुम्हाला खात्री देतो. परंतु वर्षभर आपण जो अभ्यास केला आहे त्या वर्षभराच्या अभ्यासासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर हे जे आजचे मॅनेजमेंट तुम्हाला मी देणार आहे ते मॅनेजमेंट म्हणजे परीक्षेचा दिवस आणि या परीक्षेच्या दिवशी तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे, परीक्षेपूर्वी काय करायला पाहिजे आणि परीक्षेचा पेपर सोडवत असताना तुमचा माइंडसेट कसा असायला पाहिजे यासाठीचा हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक एक शब्द फक्त तुमच्यासाठी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे गुरुजन वर्ग, माझे सर्व बंधू आणि भगिनी, त्याच पद्धतीने तुमचे आईवडील असतील, तुमच्याकडून त्यांनी एक अपेक्षा केलेली आहे की माझी मुलगी, माझा मुलगा खरंच मेहनत करतोय. अगदी सकाळी 4 पासून आपण जे Live घेतो त्यामध्ये सर्वजण तुम्ही उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं तुम्ही एवढी जी मेहनत केली आहे त्या संपूर्ण मेहनतीचं जे फळ आहे ते 100% तुम्हाला मिळवून देण्यासाठी मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी उभा आहे. एक लक्षात ठेवा, तुमच्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती असेल की पेपर कसा आहे, कसा असेल, कोणत्या प्रकारचे प्रश्न असतील आणि मला पेपर सोपा जाईल का. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी हमखास सांगतो, घाबरून जाऊ नका. ऑल is वेल, सर्व गोष्टी ह्या योग्य आहेत, व्यवस्थित होतील आणि 100% तुमचं सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्हाला एक एक मुद्दा मी समजून सांगतो, समजून घ्या, स्किप करू नका. तुम्हाला कळेल की नक्की एकेका मुद्द्यामध्ये कोणता पॉइंट मी तुम्हाला सांगणार आहे. इथे काही महत्त्वाच्या तुम्हाला मी स्टेज देणार आहे. टाइम मॅनेजमेंट कसं करायचंय ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये 100% समजेल. पहा, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतोय की तुम्हाला प्रवेश म्हणजे हॉल तिकीट आपण म्हणतो प्रवेशपत्र, म्हणजे तुम्हाला पेपर पूर्वी काय तयारी करायची ते सांगतो. पहा, तुम्हाला जे प्रवेशपत्र शाळेने दिलेलं आहे ते प्रवेशपत्र सोबत ठेवावे व निकाल घोषित होईपर्यंत. पहा, बऱ्याचदा आपला निकाल लागतो, आपल्याकडे ते आपलं प्रवेशपत्र नसतं, हॉल तिकीट नसतं. मग अशा वेळेसला निकाल पाहण्यात थोडीशी दिरंगाई होऊ शकते, त्यामुळे तुमच्याकडे ते जपून ठेवा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, परीक्षा सुरू होण्यापूर्वी किमान, पहा किमान 30 मिनिटे. पहा, तुमचा पेपर हा समजा साधारणतः 10 वाजता सुरू होतोय, लक्षात ठेवा. तर तुम्ही साधारणतः 9:30 पर्यंत त्या ठिकाणी पोहोचले पाहिजेत. इव्हन जर जवळ असेल किंवा खूपच लांब असेल तर थोडंसं लवकर निघा. एखादा तास जरी तुम्ही आधी पोहोचले तिथे नो इश्यू, घाबरून जाऊ नका. 100% तुमचा तो पेपर व्यवस्थित जाणार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, सर्व लेखन साहित्य सोबत घेऊन जा. आता सर्व लेखन साहित्य सोबत घेऊन जा म्हणजे काय काय घेऊन जायचंय, तर त्या ठिकाणी तुमचं प्रवेशपत्र असेल, ट्रान्सपरंट पाण्याची बॉटल हवी असेल तर पाण्याची बॉटल घेऊन जा. मध्ये तुम्हाला 2 पेपरमध्ये काही वेळ भेटणार आहे, त्या वेळेमध्ये तुम्हाला काही थोडंसं खायचं असेल तर ते थोडंसं घेऊन जा. हलका आहार काय असेल तुम्हाला तो घेऊन जा. थोडक्यात तुम्हाला जे जे लागतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी राऊंड अप करताना नक्की कोणती काळजी घ्यायची ते पण पुढच्या मुद्द्यामध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी पेन कोणता वापरायचा आहे ते पण तुम्हाला मी पुढच्या मुद्द्यामध्ये सांगणार आहे. पहा, महत्त्वाची गोष्ट म्हणजेच उत्तरपत्रिका पर्यवेक्षकाकडे जमा करून कार्बनलेस प्रत निकालापर्यंत जपून ठेवावी. आता निकाल कधी लागणार आहे याच्यावरती एक व्हिडिओ तुम्हाला मी तयार करून देतोय. निकाल कधी लागणार आहे त्याची डेट आपल्याला लवकर समजल्यावरती नक्कीच तुमच्यापर्यंत तो माहिती मिळवेल मी. महत्वाचा मुद्दा मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचा आहे की कार्बनलेस म्हणजे कार्बनची जी प्रत आहे, प्रत म्हणजे तुम्हाला ओरिजिनल पर्यवेक्षकांना द्यायचं आहे, ती माहिती व्यवस्थित भरून घ्या. सुरुवातीचे 1-2 मिनिटं तुमच्या जातील ही माहिती भरायला, ही माहिती व्यवस्थित भरून घ्या आणि त्यानुसार त्या ठिकाणी तुम्ही ठरवा की नक्की मला मॅनेजमेंट कसं करायचे ते आपण इकडे पाहणार आहोत. महत्वाचा मुद्दा म्हणजेच कार्बनलेस प्रत निकालापर्यंत जपून ठेवायची आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आधीच प्लॅनिंग करून ठेवा की उत्तर नोंदविताना 4 वर्तुळापैकी एकच वर्तुळ निळ्या किंवा काळ्या बॉल पेनने तुम्हाला रंगवायचा आहे. म्हणजे एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर या ठिकाणी 1, 2, 3, 4 असे सर्कल आहेत. याला पर्याय क्रमांक 1, 2, 3 किंवा तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता ABCD जर असेल तर बघा ABCD असं असेल किंवा कदाचित किंवा 1 2 3 असेल. समजा इथे तुमचं 3 नंबरचं उत्तर आहे तर 3 नंबरला लगेच असं काय करायचं, व्यवस्थित गोल करायचं. पूर्ण गोल करताना कसं करायचं ते शिकवतो बघा. गोल कसा करायचा लक्षात ठेवा. समजा हा तुमचं वर्तुळ आहे बघा, हे समजा तुमचं वर्तुळ आहे, तर गोल करताना कसं करायचं, पहिल्यांदा अशी आतून रिंग टाकायची बाळांनो, अशी पटकनी अशी रिंग टाकून घ्यायची व्यवस्थित बघा. अशी रिंग, ही रिंग एकदा टाकली आतमधली की आतमध्ये पटपट पटपट पट तुम्हाला गोल करायला काही जास्त वेळ लागत नाही, लगेच पटपट असं गोल करून घ्यायचा. हा गोल मोठा आहे थोडासा, पण तुम्हाला आता पेन कोणता वापरायचा ते सांगतो बघा. लवकर गोल होण्यासाठी पेन कोणता वापरायचा आहे, सर आम्ही पेन कोणता वापरू, तर त्या ठिकाणी तुम्हाला ब्लॅक आणि ब्ल्यू बॉल पेन वापरायचा आहे. बेस्ट एक पेन सांगतो तुम्हाला, कदाचित माझ्याकडे तो पेन आहे आता दाखवायला नाही आहे, बघा अशा प्रकारचा पेन आहे.
हा पेन जर तुम्ही वापरला, पहा पेनाचं नाव सांगतो तुम्हाला, रोटिओ फॅन्टा फ्लो हा पेन आहे. पेनाचं नाव तुमच्या जवळपास कुठं मिळत असेल तर हा पेन नक्कीच घ्या. पेन बेस्ट आहे. MPSC, UPSC किंवा स्पर्धा परीक्षावाले सुद्धा हा पेन वापरतात. रोरिटो फ्लो आपण म्हणतो बघा, फॅन्टा फ्लो, रोरिटो फॅन्टा फ्लो हा पेन आहे. हा पेन तुम्हाला वापरायचा आहे. हा तुमच्याकडे असेल तर बेस्ट, खूप मस्त चालतो, गोल करायला पण खूप चांगला आहे. हे सुद्धा मी स्वतः अनुभवलंय म्हणून तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे तुम्ही हा रोरिटो फॅन्टा फ्लो नावाचा पेन नक्कीच मिळतो. 15 रुपये किंमत आहे याची. 100% सर्वांनी 1-2 पेन घेऊन ठेवा जवळ. ठीक आहे, चला आता पुढचा महत्वाचा मुद्दा. आता आपण महत्वाच्या गोष्टीकडे येतोय. पेपर सोडवतानाचा माइंड सेट म्हणजेच तुमची स्ट्रॅटजी काय असणार आहे. सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे आवश्यक आहे 180 पैकी किती गुण मिळतात याच्यावरती एक व्हिडिओ मी तयार करून दिलाय तुम्हाला. आणि तो व्हिडिओ बाळांनो असा अंदाजे फेकून नाही दिला मी तुम्हाला. तो व्हिडिओ मी आतापर्यंत झालेली जी वर्ष आहेत त्या वर्षांच्या अनुभवावरती तुम्हाला एक मेरिटचा व्हिडिओ दिलाय. कालच घेतलाय आपण लाईव्ह, बरोबर ना. तो लाईव्ह जो घेतलेला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये पहा तुमचं मेरिट किती लागते आणि तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. यदा कदाचित मेरिट 5-10 मार्काने पुढे जाईल किंवा मागे येईल, पण तुमचा एक अंदाज तुम्हाला राहिला पाहिजे कास्टनुसार. ओके, महत्वाचा मुद्दा, आपलं टार्गेट प्रत्येकाचं हे असायला पाहिजे 180 पैकी 180. असं पॉझिटिव्ह जा. पहा परीक्षा केंद्रामध्ये गेल्यावरती एकदम असं घाबरू नका, मला खूप भीती वाटली, काही नाही. तुमच्या देवाचं नाव घ्या, श्री स्वामी समर्थांचं नाव घ्या. असं मी म्हणणार नाही तुम्हाला की स्वामी समर्थांचंच घ्या, पण तुमच्या देवाला तुम्ही ज्याला मानताय, तुमच्या आई वडिलांचं स्मरण करा, तुमच्या गुरुजनांचं स्मरण करा आणि त्या ठिकाणी असं स्तब्ध बसा आणि आठवा आपल्याला काय करायचंय. डोकं एकदम शांत ठेवायचं, अगदी गडबडून जायचं नाही. काय होईल काय होईल या विचारात तुम्ही अडकू नका. तुम्ही व्यवस्थित शांत स्तब्ध, तुमचा माइंड एकदम शांत स्थिर पाहिजे. जर माइंड स्थिर असेल तर 100% तुम्हाला प्रत्येक गोष्ट आठवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सकाळी 4 वाजता अभ्यास केलाय उठून, म्हणजे तुमच्यामध्ये क्वालिटी आहे एवढं मी सांगतो. पुढे पण दिलंय त्यांनी, प्रश्नपत्रिका हातात पडल्यावर त्यावरील सूचना वाचा. प्रश्नपत्रिका हातात पडल्यावरती लगेच खोलून लगेच प्रश्न पाहायला सुरुवात करू नका. त्याच्यावरती काही महत्वाचे मुद्दे दिलेले असतात, ते एक एक मुद्दा समजून घ्या. काय काय दिलंय मी तर ऑलरेडी तुम्हाला सांगितलंय, पण याच्या व्यतिरिक्त काही सूचना असतात त्या व्यवस्थितपणे समजून घ्या. पुढचा मुद्दा पहा, 2 मिनिटांमध्ये, 2 ते 5 मिनिटांमध्ये, म्हणजे 2 म्हणजे सरांनी 2 मिनिटं दिलेत, मी घाई करतो, 2 मिनिटं दिलेत, घाई करतो घाई करतो, चुकायचं नाहीये बाळांनो. 2 ते 5 मिनिट लागू द्या, पण व्यवस्थित तुमचा क्रमांक टाकून घ्या. OMR sheet कशी भरायची खूप सोपी असते, काहीच नाहीये. तुमचा जो सीट नंबर आहे तो टाकायचा असतो आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं स्वतःची जी माहिती आहे ती भरायची असते. काहीच अवघड नाहीये त्याच्यामध्ये. फक्त तुम्हाला एक गोल व्यवस्थित करा, व्यवस्थित तुमचा सेट त्या ठिकाणी तुम्हाला तर सर्वांना सेमच क्वेश्चन पेपर आहे, त्यामुळे काहीच प्रश्न नाही. पहा पुढे सर्व पाने आहेत का ते पहा. प्रश्नपत्रिकेला पानं किती आहेत आणि शेवटच्या पानापर्यंत मधलं एखादं पान कुठं फाटलं की नाही, फाटलं असेल तर लगेच पर्यवेक्षकांना सांगा शक्यतो. आता पहा लगेच प्रश्न पाने आहेत का ते पहा आणि लगेच तुम्ही लगेच आदले मधले प्रश्न वाचायला सुरुवात करू नका. मधलाच प्रश्न घेतोय, शेवटचाच घेतोय, पहिल्यापासून सुरुवात करायची तुम्हाला. पहिलाच तुम्हाला पहिल्या प्रश्नापासूनच सुरुवात करायची. मी आधीमध्ये कोणतेही प्रश्न घेतोय असं करू नका, तुम्ही गडबडणार त्याच्यामध्ये. सुरुवात कशी करायची, आता मेन पॉइंटला आता सुरुवात करतोय की जिथे एक एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे, एक एक प्रश्न तुमचा त्या ठिकाणी सोडून झाला पाहिजे, एक एक प्रश्न क्रमाने सोडवायचा आहे. पण सर आता आम्हाला आमच्याकडे तर एवढाच वेळ आहे, 90 प्रश्न आम्हाला सोडवायचे, 90 मिनिटे आहेत आणि 90 गुण आम्हाला पाडायचे. पाडणार तुम्ही का? 100% तुम्हाला मिळतील. तुमचा सॅटचा मॅटचा दोन्ही पेपरमध्ये तुम्हाला 90 पैकी 90 मिळतील. मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो, ती ट्रिक वापरायची. ट्रिक खूप जबरदस्त आहे, ट्रिक खूप जबरदस्त आहे. पहा काय करायचं, टाइम मॅनेजमेंट पहा. पहिला जो मुद्दा आहे स्टेज 1, स्टेज 1 सांगतोय विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला. स्टेज 1 काय करायचंय, साधारणतः एक 55 मिनिटांची तुमची स्टेज 1 आहे. किती मिनिटांची? 90 मिनिटांमधले 55 मिनिटं, 90 मिनिटांमधले 55 मिनिटं तुम्हाला स्टार्टिंगचे द्यायचे आहे. साधारणतः आपण जर विचार केला तर पहा, एकूण जर पाहिलं आपण पहा, जे प्रश्न येतात ते पटकन सोडून घ्या, पटकन येतात ते पटकन सोडून घ्यायचे. पहा बाळांनो काय सांगितलं, खूप महत्वाचा मुद्दा आहे. 90 पैकी 90 तुम्हाला प्रश्न तर लगेच सर्वांना येतील, पण थोडासा वेळ लागेल काही प्रश्न. जे जे सोपे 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 प्रश्न आहेत ते पट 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 पट, काही प्रश्न तुम्हाला अगदी अर्ध्या मिनिटामध्ये सुटतील. आपल्याला 90 मिनिटे आणि 90 गुण आहेत, 90 प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. काही प्रश्न तुम्हाला अर्ध्या मिनिटामध्ये सुटतील, जे सुटतील ते पटकन सोडून घ्यायचे, पुढे जायचं, पटकन सोडवायचं, पुढे जायचं, पटकन सोडवायचं, पुढे जायचं, थांबायचं नाही. भले जे येत नाही, पहा जे प्रश्न तुम्हाला येत नाही मग त्याला गोळ्या मारून जायचं का पुढं? नाही. जे जे तुम्हाला 90 पैकी प्रश्न साधारणतः समजा 50-60 प्रश्न येतात, पहा तुमचा अभ्यास 50-60 प्रश्नाचा आपला रॅपिडचा झालेलाच आहे. 50-60 तुम्हाला प्रश्न येतात, रॅपिड स्टडी केलाय तुम्ही, सर्व अभ्यास तुमचा झालाय, प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिली असतील, तर लक्षात ठेवा की त्या ठिकाणी आपण जर पाहिले तर जे प्रश्न येतात ते पटकन सोडून घ्यायचे आणि पटकन येत नाही त्यांना टिक करून ठेवायचे. पहा जे जे प्रश्न तुमच्या तर 90 पैकी तुम्हाला 50-60 प्रश्न येतात, उरलेल्या प्रश्नांचं काय तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. जे येत नाही त्याला पुढे टिक करून ठेवा, टिक करून, माझा राहिलाय तो प्रश्न, माझा राहिलाय तो प्रश्न, असं टिक करून ठेवा. आता उरलेले पहा 55 मिनिटे वेळ गेला तुमचा, 55 मिनिटं वेळ गेला. आता परत तुमच्याकडे उरले 20 मिनिट. पुढचे बघा, म्हणजे 20 म्हणजे 25 मिनिट उरले तुमच्याकडे. किती उरले? 25 मिनिट कालावधी उरला, बरोबर आहे की नाही? जवळपास मला वाटतं 35 मिनिटं कालावधी उरला, 35. आता याचं नियोजन बघा. आता ज्यांना तुम्ही टिक मार्क केलाय का, टिक मार्क, तर त्याच्यातली स्टेज नंबर 2 वापरायची तुम्हाला. पहा स्टेज 2 55 प्रश्न, 55-60 मिनिटामध्ये आपण जर पाहिले तर 55 मिनिटामध्ये साधारणतः 50-60 प्रश्न तुमचे झाले. आता काय करायचं पुढचे बघा. आता समजा तुमचे 50-60 प्रश्न झाले, आता स्टेज 2 ला काय करायचं आहे, वेळ द्यायचा आहे तुम्हाला 20 मिनिटं. लक्षात घ्या किती मिनिटं वेळ द्यायचा आहे. पहिले दिले तुम्ही 55, दुसरे दिले 20 मिनिटं. 20 मिनिटामध्ये काय करायचंय, तुम्ही ज्यांना टिक मार्क केलेलं होतं ज्या प्रश्नांना, त्या प्रश्नांपैकी तुम्हाला विचार करून ज्या ज्या प्रश्नांची उत्तरं देता येतात, ज्यांना थोडा वेळ लागतोय, विचारपूर्वक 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 तुम्हाला उरलेल्या 20 मिनिटामध्ये ते जवळपास आता समजा तुम्ही पहिल्या याच्यामध्ये साधारणतः 55 ते 60 प्रश्न सोडवले असतील, तर दुसऱ्या याच्यात थोडेसे अवघड प्रश्न आहेत. अवघड प्रश्न पाहिले तर साधारणतः एक 15 प्रश्न तुमचे सोडून झाले, 15 ते 20 प्रश्न धरूया आपण. आपण इथे विचार करावा, झाले किती प्रश्न तुमचे आता जवळपास 75 प्रश्न सोडून झालेले आहे. पहा बाळांनो, 75 प्रश्न तुमच्या स्टेज 2 पर्यंत झाले. आता पहा तुम्हाला काही प्रश्न असे असू शकतात की ते मला सर येतच नाही, काय करायचं? 10 ते 15 प्रश्न असे असतात शेवटचे किती मला सर माझं डोकंच चालत नाही. पण बाळांनो लक्षात ठेवा, डोकं चालत नाही म्हणजे प्रश्न सोडून द्यायचे का? नाही. काही विद्यार्थी असे सुद्धा असतात त्या ठिकाणी त्यांचं डोकं चालत नाही म्हणून ते गोल सुद्धा करायला आळस करतात. आळस करायचा नाही. शेवटचा पर्याय फायर. फायर म्हणजे काय करायचे तुम्हाला ते सांगतो. शेवटच्या 10 ते 15 मिनिटामध्ये उरलेले जे 10 ते 15 प्रश्न साधारणतः तुमचे असतील, काय करायचं तुम्हाला या शेवटच्या 10-15 मिनिटामध्ये जे वजा गुण पद्धती आहे का तुमच्याला, निगेटिव्ह मार्किंग आहे का, IBPS सारखे काही प्रश्न तुम्हाला आहे का, म्हणजे तुम्हाला बँकिंग सारखं काही निगेटिव्ह मार्किंग आहे का? नाही. तुम्हाला जरी तुमचा प्रश्न चुकला तरी तुमचे वजा गुण होत नाहीत. मग काय करायचं, तुमच्या देवाचं नाव घ्यायचं, जय माता दी. लगेच तुम्हाला इथं काय करायचं आहे, जे काय असेल जय माता दी म्हणायचं. आणि आपला जो काय असेल, आता इथं जय माता दी म्हणताना सुद्धा बाळांनो तुम्हाला एक ट्रिक सांगतो. ती ट्रिक कोणती वापरायची सर, मी कोणत्या प्रश्नाला गोल मारू तुक्के मारू, असा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात असेल. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, समजा तुमचे 10 प्रश्न बाकी आहेत, 10 प्रश्नांना असं वाकडं तिकडं वाकडं तिकडं गोल करायचं नाही. 10 जर प्रश्न उरले असतील तर 10च्या 10 यांना एकच पर्याय निवडायचा.
5 ते 10 प्रश्न राहिलेले आहेत, काहीच येत नाही, सोडून द्यायचे नाहीत. 10च्या 10 किंवा 5च्या 5 यांना एकच पर्याय निवडायचा, एक तर सी निवडा किंवा बी निवडा. समजा सी निवडला तुम्ही, सी निवडला तर सगळे सी निवडा. सी मधले समजा 10 असतील तर 10 मधले कमीत कमी 3 ते 4 गुण तुम्हाला 100% मिळतील, एवढं मी सांगतो. पण जर तुम्ही ए निवडला, मध्येच बी निवडला, सी निवडला, डी निवडला तर त्या 10 मध्ये असं सुद्धा होऊ शकतं की 10 पैकी तुम्हाला 0 मार्क मिळतील, एवढं पण सांगतो. म्हणून तुम्हाला तुक्के मारायची टेक्निक तुम्हाला थोडक्यात सांगतोय. म्हणजे जे 5-10 गुणांसाठी तुम्हाला जे जय माताजी करायचं आहे त्याच्यासाठी सांगतो, किंवा जय श्रीराम करायचं आहे, जे काही तुम्हाला करायचं आहे विचारपूर्वक पेपर 90 मार्कांचा तुम्हाला कव्हर करायचा आहे. जेवढे सुटतील ते प्रश्न सगळ्यांनी सोडवा, थांबू नका. सर्व माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा आहेत. माझी इच्छा आहे की माझे सर्व विद्यार्थी जे लाईव्हच्या माध्यमातून मला आतापर्यंत कनेक्ट झालेत, सर्वच्या सर्व विद्यार्थी सिलेक्ट झाले पाहिजेत. असा हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला पुन्हा एकदा या Nmms परीक्षेसाठी खूप खूप अशा शुभेच्छा आहेत. नक्कीच माझी इच्छा आहे की तुमच्यातला प्रत्येक विद्यार्थी हा सिलेक्ट झाला पाहिजे, त्याला 48,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. लवकरच तुम्हाला निकालासंदर्भात किंवा आन्सर की संदर्भात काही व्हिडिओ असतील ते सुद्धा आपल्या चॅनलवरती मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेलवरती क्लिक करा. आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलो. सर्व रॅपिड झालेला जो स्टडी आहे तो सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, जेणेकरून कोणाला कोणताही व्हिडिओ जर पाहिजे असेल तर तो त्याला मिळून जाईल. सर्वांचं मनपूर्वक असं धन्यवाद. तुमच्या गुरुजनांना सुद्धा माझा धन्यवाद सांगा, तुमच्या आईवडिलांना सुद्धा माझा नमस्कार सांगा. सर्वांना all the best. Thank you so much.